हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये आणि आपण आलो आहोत घोडेझरी पर्यटन स्थळावर. तर आम्ही काढले तिकीट आणि निघाले रस्त्यानं. ही बघा घोडेझरी झरीमध्ये एंटर करायची खूप मोठी गेट आहे. तर तिथे काउंटर आहे, काउंटरमध्ये आपल्याला तिकीट काढावं लागेल. तिकीट काढल्यानंतर तुम्ही एंटर कराल. जसे एंटर कराल तुम्हाला एक रस्ता मिळेल. त्या रस्त्यानं तुम्हाला खूप सारे पोस्टर्स लावलेले दिसतील, वॉर्निंग्स लिहिलेल्या दिसतील की प्राणी येऊ शकते. तसे त्याच्यानंतर आपण पोहोचू, पोहोचल्यानंतर आपल्याला काय पाहायला मिळेल, तसे डब्ल्यू आकारात, यू आकारात, एल आकारात तुम्हाला कंपाऊंडिंग केलेली दिसेल. त्या कंपाऊंडिंग यासाठी आहे पाणी रोखून राहिलं पाहिजे आणि प्रवाह वाढू नये म्हणून. जसे जसे तुम्ही पाहाल तसे तसे तुम्हाला खूप सारं पाहण्याला पाहण्याला एक मिळेल. इथं बोटिंग आहेत आणि जे मा मच मासे पकडणेवाले लोक आहेत त्यांच्यासाठी इथे घर बनवले आहेत. आणि इकडे खूप सारं मैदान आहे, जेव्हा तुम्ही खूप सारं फिरू शकता. आणि पावसाळ्यात आल तर इथं खूप सारा पाऊस मिळेल आणि आंघोळ करायला जागा पण मिळेल. ती जागा म्हणजे ही आहे ज्यात आपण आंघोळ करू शकतो आणि खूप हिरवळ आणि खूप मोकळ्या वातावरणात व्यवस्थित आणि मस्तपैकी. जसे आपण समोर जाऊ तसे आपल्याला तिकडे बोटिंगकडे जाण्याचा मार्ग मिळेल. जसे आपण बोटिंगकडे जाऊ त्याआधी आपल्याला हे जे डब्ल्यू आकारात केलेले आहेत त्यामध्ये आपण आंघोळ करू शकतो. आणि साफसफाई बघा की फ्युचरमध्ये जेव्हा पाऊस येईल आणि पावसाळ्यामध्ये इथे प्रेक्षक येतील तेव्हा त्यांना आंघोळ करायला सुलभ झालं पाहिजे, यासाठी सर्व गोष्टी आणि मोकळ्या आणि व्यवस्थित केलेल्या मिळतील. बघा आता जसं समोर जायचं आहे आपल्याला इकडे आणि आपल्याला गाडी घेऊन जायची असेल, मोठे वाहन असेल तर तेव्हा घोडेझरी बोटाकडे जाण्याचा मार्ग म्हणून रस्ता दिलेला आहे. इकडे एक आतमध्ये प्रवेश करण्यासाठी आणि एन्जॉयमेंट करण्यासाठी इथून आम्ही पोहोचलो. आतमध्ये गार्डन आहे. गार्डनवाला भाऊ म्हणते वीस रुपये तिकीट. तर तिकीट काही काढलो नाही आम्ही. हेवाली तिकीट दाखवलं तर त्यांना म्हटलं हिचा काही अर्थ नाही. मग आम्ही आलो पाण्याच्या तळाशी. पूर्ण मित्र पाण्याच्या तळाशी आल्यावर ऊन खूप होती आणि दगड पण होते यामध्ये, तरी पण आम्ही तळाशी गेलो, पाण्याचा लाभ घेतलो आणि परत निघालो. तर तुम्ही कधी पण येऊ शकता. इथं बोटिंगकडे जाण्याचा मार्ग आहे आणि आपल्याला खूप काही गोष्टी इथं पाहायला मिळेल. जेव्हा पावसाळ्यात याल तर उन्हाळ्याच्या वेळेस चुकून येऊ नये, कारण खूप ऊन राहते इथं. म्हणून आम्ही आलो होतो. तर याच्यातली मोकळी जागा आणि याच्या तळाशी किती पाणी राहू शकते याचा अंदाज तुम्ही येथे लावू शकता. आणि इथं पावसाळ्यामध्ये आंघोळ करायला या, भेट द्या. खूप सुंदर प्लेस आहे आणि खूपच मजा येईल असं प्लेस आहे. आंघोळ करा, एन्जॉय करा, या भेटा. आणि आम्ही आता निघालो परत. इकडे मंदिर पण आहे. परत निघता वेळी गेटवर एक फोटो काढली, त्याच्यानंतर एक पुरी फुल फोटो इथच्या भाऊला काढून मागली. चॅनलमध्ये टिकून राहिल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब.